या वलकुंद्या मी दुसऱ्या दिवशी सकाळी पूर्ण साफ पाण्याने साफ करून घेतलेल्या आहेत. आता या खाण्यासाठी तयार आहेत. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, सारिकाज रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हे करांद्यांची रेसिपी. हे करांदे आपण बारीक यांच्या पातळ काचऱ्या करून उकडून घेणार आहोत. हे करांदे तुम्हाला बाजारात पण मिळतात. हे वाट्यावर असे विकायला असतात. आदिवासी लोक रानातून खणून आणून बाजारामध्ये वाट्यावर विकण्यासाठी बसतात. तर आज आपण यांची व्हिडिओ करणार आहोत. यांना आमच्या भाषेमध्ये वलकुंदे पण म्हणतात. हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण यांना बारीक पातळ चिरून घेऊ. आता सुरीच्या मदतीने आपण याच्या पातळ काचऱ्या करून घेऊ. आपण तुम्ही विलीचा पण वापर करू शकता इथे. जास्त जाड आणि जास्त पातळ पण नाही ठेवायच्या, मीडियम साईजच्या ठेवायच्या. हे करांदे कडू असतात. इथे मी काचऱ्या आता या राखाडीमध्ये घोळून घेणार आहे. ही चुलीमधली राखाडी आहे, त्याच्यामुळे या काचऱ्या असतात या कडू लागत नाही. दोन्ही साईडनी घोळून घ्यायच्या राखाडीमध्ये. याच पद्धतीने सर्व आपण वलकुंदे आहेत हे कापून घेऊ. हे कापत असताना एकीकडे गॅसवर एका टोपामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे या काचऱ्या उकळण्यासाठी. आणि हा असा भाग असतो जो खराब झालेला, तो काढून फेकून द्यायचा. तुम्ही सालं काढून पण या काचऱ्या करू शकता. मी इथे सालं नाही काढलेली. पूर्ण आता आपण घोलून घेतलेलं आहे.
इथे बघू शकता तुम्ही, सर्व करांदे आपण आता हे कापून घेतलेले आहेत. या काचऱ्या, याला कडू करांदे पण असे बोलतात. हे कडू असल्यामुळे आपल्या पोटाला पण फायदेशीर ठरतात. इथे मी गॅसवर पाणी उकळवून घेतलेलं आहे. पाण्याला आता उकळी आलेली आहे. यात आता आपण या काचऱ्या घालून घेणार आहोत. या पाण्यामध्ये टाकण्यासाठी इथे मी पळसाची पानं घेतलेली आहेत आणि ही आपट्याची पानं आहेत. ही आता आपण यात पाण्यामध्ये टाकून घेऊ. सर्वात अगोदर आपण ही पळसाची पानं टाकून घेऊ. त्याच्यानंतर याच्यावर आपण काचऱ्या घालून घेऊया. त्या वलकुंद्यांच्या काचऱ्या घालून घेते मी. पाण्याला चांगली उकळी आलेली पाहिजे. सर्व काचऱ्या आपल्या घालून झालेल्या आहेत. आता यावर आपण आपट्याचा पाला घालून घेऊ. जर तुमच्याकडे नसेल तर नाही घातले तरी जमेल. आता याच्यावर आपण झाकण घालून घेऊ. एक ताट झाकण देते मी. झाकण ठेवताना थोडासा क्रॉस ठेवायचा, त्याच्याने आतलं पाणी आहे ते बाहेर येत नाही, पाणी बाहेर उतून येते, त्याच्यामुळे असं झाकण ठेवायचं. या वलकुंद्या काही काहींच्या हाताने कडू पण होतात. जर तुम्ही योग्य पद्धतीने केल्या तर या कडू अजिबात लागणार नाही, योग्य पद्धतीचा जर वापर केला तर. आता ह्या वलकुंद्या आपण 10 ते 15 मिनिटं अशा शिजून घेऊ. आता 10 ते 15 मिनिटे झालेले आहेत. मी हा टोप चुलीवर ठेवलेला. आता चुलीवर चांगल्या प्रकारे शिजतात. आता यांच्यातलं आपण पाणी काढून घेऊ आणि यात दुसरा गरम पाणी ओतून घेऊ.
इथे बघू शकता तुम्ही, मी पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे. यात आता दुसरं गरम पाणी ओतते. आता पाणी गरम मी टाकलेलं आहे. हे असं पाणी जर ओतून जर बाहेर काढलं तर त्याच्याने कडवटपणा कमी होतो. आता परत झाकण ठेवून आपण परत शिजून घेऊ. आता या वलकुंद्या आपल्या शिजत आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता परत एक वेळ ह्याच्यातलं पाणी आपण काढून घेऊ. आता दुसऱ्यांदा मी पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे. आता परत यात गरम पाणी घालून घेते मी. आता वलकुंद्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे शेवटचं पाणी आपण घातलेलं आहे, हे घालून नाही काढणार आपण. आता यात खडं मीठ घालून घेते मी चवीनुसार. मीठ शेवटी घालायचं. आता यावर आपण झाकण ठेवून थोडं शिजवून घेऊ आणि त्याच्यानंतर रात्रभरही असंच पाण्यामध्ये ठेवू आणि सकाळी धुवून खाण्यासाठी घेऊ आपण. या वलकुंद्या मी दुसऱ्या दिवशी सकाळी पूर्ण साफ पाण्याने साफ करून घेतलेल्या आहेत. आता या खाण्यासाठी तयार आहेत. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.